ती बघ एक राहुली बुद्धी.
तर मित्रांनो, काल गणपतीचा अकरा दिवसाचा विसर्जन झालेला असा आणि आज संडे उजाडलो म्हणजे रविवार आणि आम्ही आज बेत केलेला कुर्ले धरूचो. तर आम्ही आमच्या गावच्या नदीवर इल्लेलो आहो. या निसर्गरम्य वातावरण असा आणि एस टी पण आमची लाल एस टी वरनं गेलेली आहे आणि हे आमचे कुर्ले धरणारे दोन कुर्ले मास्टर. तर हे आता या नदीत कुर्ले धरूच्यासाठी उतारलेले असत आणि ह्यानी ही काठी कशी दिसता तेका एक मासो लायलेलो त्याची ती ट्रीक हा कुर्ले धरूची. त्या वासार ते कुर्ले येतात आणि तो मग कुर्ल्यांका धरता. तर आता तुम्ही बघू शकता ही कुर्ली कसं धरतलो. ही बघा, ही कुर्ली ब बिळासून बाहेर येता. तो धरल्यान तो हात हात घातल्यान घातल्यान आता सोडूचो नाही अजिबात. तेका एकदा दिसली काय तो बघ, तो धरल्यान धर धर सोडू नको. आता तो बाहेर काढल्याशिवाय रवाच होत नाही. तो एकदम मास्टर कुर्ले धरणारा असा. आणि ही बघा, यांनी कुर्ली बाहेर काढली. आणि लाभ झालेलो असा. लाभ म्हणजे सुरुवात झालेली हा कुर्ले धरूंक सुरुवात. ही पहिलीच भेटली. ही बादली वगैरे घेऊन इलेत. ह्या बादलीत ही बघा कुर्ली त्यांनी टाकली. अशी म्हाका दिसता फुडें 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 बादली भरेसर कुर्ले धरतले अशे दिसतात हेंच्यावरनं. हेणे आता ह्या दुसऱ्या बेळात जावक सुरुवात केली.
लाभ.
एक बेळ झाला काय दुसरा बेळ. अशा प्रकारे हे कुर्ले धरतात आणि ह्याची पुढची सूत्रा देते आमच्या काकांकडे.
हा, गणपती बुडवले आणि खेकड्यांची मेजवानी घेतोय आपण. हे खेकडे.
तो कोण वांगडा इलो तो?
तो माझ्या भाव भावाचो झील हा तो रजत, एकदम ह्या स्पेशल, म्हणजे खेकडे पकडणार एक नंबर.
हम्म.
ते तोच पकडता, आम्ही फक्त जमा करतो.
बालदी घेवन.
बालडी घेऊन पाळ घेऊन असू गावली का धरली. एक मस्तपैकी असं म्हणजे गावाचो आनंद खेकडे पकडण्याचो.
हम्म.
त्याच्यासाठी आम्ही आज नदी गेल्लो. श्रावण आता महिनोभर झाल्लो जा. काल आमचे गणपती विसर्जन झाले. तर आम्ही आमच्या भावान सुरुवात केली हा. हे आमकां तीन खेकडे आधी गावले. हे खेकडे आहात बघा, हे आम्ही जिवंतच ठेवले आहोत असे बघूच्यासाठी. आणि अजून आम्ही तळे फिरायला जातलो, पकडूचे आहोत भरपूर. तर एक मजा म्हणजे गावची. किंग किंग मास्टर आमचो पकडता, ताका थंय आहा गावल्ली आहा कुर्ली. साधारण तो त्याच्या जजमेंट मध्येच आहा, धरतलोच इतक्या ह्याच्यात आहा तो.
ती हो जी ह्या केल्या ती शळकाटी म्हणजे ताका आपण नदीतलो मासो पकडून लायल्लो खवळो, खवळ्याची शळकाटी केल्ली हा. शिटी बिटी घालूची लागणार नाही, जुनी पद्धत हा ती शिटी घालूची, पण शिटी नाही घाललो आम्ही, डायरेक्ट बिळावर धरायची म्हणजे आता दिसता सगळा बरा असा ऑटोमॅटिक येता ती बाहेर थोड्या वेळाने अशी वासान त्या. हे आता धरलेले आहात तीन, अजून धरतो आम्ही, जातो आता पुढे पुढे. हा एक कुर्ल्यांचो रसो करूचा, त्याच्यामुळे पुढे गेल्याच्या नंतर ते आता गावतले. आम्ही दहा ते पंधरा दिवस चलूच. ह्या आमचा ह्या टार्गेट हा, ह्या टार्गेट आम्ही पुरा करतो आता. ही बघ, ही बघ, ही बघ.
हम्म. झाले, रश्याची सोय झाली. ती बघ एक राहुली बुत.
सगळे
मोडूया,
भरली.
मोडू काय?
बाबा रवा मी पकडतोय. भरपूर वाले मरे.
काय केलं? कशाला हे करते त्याला?
असं वाले. मेली?
मोडू काय? मोडू काय?
हा हो लेंगे म्हण मरे.
थोडे घेऊन जा.
होय घेऊन जा सगळे कर.
अरे हात बसलो तुझ्या.
मला दे चाचू.
काय हो चावतरी पूर्ण धरणारा
साडे मोडू.
चाचू
माणूस मी.
मोडून मला दे.
पण हे हे असे दोन तीनशे रुपयाचे बांधा घेऊन बसत.
पाचशे रुपये दे.
हो मग
आवाज तुका थोडाच माहिती आहे. काय मग
ते होते का?
धर जाय रे धर धर आणि पाठीवर पाय ठेव.
केक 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 मला द्या सगळे मोडून.
कोण टाका माहिती काय? दोन हडकडे आहात ना ते थांब, तो हात किती आला तर
एक एक खेकडा इथे हातात द्या.
चाचू मोडून दे रे.
हे ते पायाकडे
दे बाबा मोडून द्या.
कुर्ले मारो. मला घे पाठीवर.
हो आता त्यांचे आता ते जाणार नाही.
जाणार नाही बाबा.
इकडे
ते होते का शिवाजी?
हो.
हा हो,
टाकू नको.
अरे मला लेंगी मसाला
आता बाजारात जातो आम्ही
आता आमच्या बाजारात आम्ही विकतो.
खाऊच्या बाजारात
जरासा अंगठं चुकलो माझं,
बाबा मोडून
धावलं
चावतलो होतो.
बाबा छोटा वाला मोडून द्या. छोटा वाला द्या. चाचू छोटा वाला देतो.
काय बियात आता इतके
अरे नाही रे, हे ते उलटे सुलटे
तू बिळात बिळात काय धार झाल्यात मग थंय तर दिसणारच नाही उलटे सुलटे.
बेळातला वेगळा, ह्या पकडणं वेगळा. हे फुलं द्याने ना, हे बघ आडू येतात ना.
ए चाची छोटा वाला दे रे. बाबा छोटा वाला द्या. हा.
हे कुर्ले हाडल्यो, त्याचे असे आंगडे तोडूचे, ते आंगड्या बाजूला ठेवायला लागतात.
आंगडे मॅडम लेंगडे
लेंगडे लेंगडे हे बघा, हे बाजूला ठेवले. त्याला असं ओपन करायचा. हा बघा, हे असं बाजूला ठेवायचं.
काय आलं? काय आलं?
याच्यात हे आहे,
ए चल.
एवढीच लागले.
लाग आहे.
जाऊ ते काय ते खाणार ते लाख काढून बाजू ती घालूची असता बघ सांबारात ते कर बरोबर.
ते का दिला
आमटी झाल्यावर
आणखी भा
पेलो पेलो.
ताटही बरे त्या ताटातलं ताटात हो.
हा मग ते
होय एक वाटी आमच्या घरात ना पटकन उडन तीन मिनिटात या वाटी एवढी.
बाबू दोन दोन कर तुकडे.
ते असू दे.
ते रे खातल्या.
होय
होय गे,
लय ना कडून रजत मिया गुणू होवी साई हे साप
साई नाही, साई नाही, साई तो आमचो साई
नाही का तो आमचो.
तो साई आमचं एका.
खातो, तो खातो.